निराधार व दिव्यांगांच्या जीवनात प्रकाश उजळवून महाजन यांनी खऱ्या अर्थाने दिवाळीचा आनंद द्विगुणित केला. हळवणकर. साईप्रसाद ग्रुपची अनोखी दिवाळी, गरजूंसोबत साजरा केला आनंदाचा उत्सव. आपल्याकडे जे आहे, जे देवाने दिली आहे, त्यातून गोरगरीब निराधारांच्या जीवनात खऱ्या अर्थाने दिवाळीचा आनंद द्विगुणित करण्याचे काम सुनील महाजन आणि त्यांच्या परिवाराकडून केले जात आहे. आणि तीच सहानुभूती आणि मदतीचा हात महाजन परिवाराला आशीर्वादाच्या रूपाने सार्थकी ठरत असून सर्वांचे आशीर्वाद आणि प्रेरणा महाजन यांच्या पाठीशी कायम राहू दे, असे प्रतिपादन भाजपा प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हळवणकर यांनी केले. माजी उपनगराध्यक्ष सुनील महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली श्री साईप्रसाद ग्रुप यांच्या वतीने दिव्यांग व सर्वसामान्यांच्या सोबत दीपावली सण साजरा व दीपावली फटाक्याचे साहित्य वाटप कार्यक्रमात अध्यक्षस्थानावरून श्री हळवणकर बोलत होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते एक हजार दोनशे दिव्यांग आणि निराधारांना साहित्य वाटण्यात आले. पुढे बोलताना श्री हळवणकर यांनी आगामी काळात महापालिका निवडणुका पार पडणार आहेत, त्या पार्श्वभूमीवर सुनील महाजन यांची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. त्यांनी आमच्या प्रवाहात यावे अशी काहींची अपेक्षा असली तरी मी स्वतः महाजन यांना योग्य दिशेने घेऊन जाण्यासाठी कटिबद्ध असल्याचे सांगत सर्वांनी मिळून महाजन यांना योग्य दिशेने घेऊन जाण्याचे काम आपण करूया असे सांगितले. प्रारंभी विनय महाजन यांनी स्वागत केले. साईप्रसाद ग्रुपचे संस्थापक माजी उपनगराध्यक्ष सुनील महाजन यांनी प्रास्ताविकात गत तेवीस वर्षांपासून सुरू असलेल्या या उपक्रमाचा आढावा घेत दिव्यांग आणि निराधारांच्या सोबत दिवाळी साजरी करताना त्यांच्या चेहऱ्यावर आणि डोळ्यात उमटणारा आनंद यामुळे माझ्याही दिवाळीचा आनंद द्विगुणित होऊन जातो. माझ्या अखेरच्या श्वासापर्यंत मी हा उपक्रम अखंडितपणे सुरूच ठेवणार असल्याचे सांगत दानशूर व्यक्तींनी जर आपल्या आसपासच्या गोरगरिबांच्या घरात दिवाळी साजरी केली तर त्या दिवाळीचा आनंद अविस्मरणीय असेल आणि निराधारांच्या जीवनात प्रकाश उजळेल असे सांगितले. यावेळी मदन कारंडे, सतीश डाळ्या, सागर चाळके, तानाजी पोवार, रवी रजपुते, विठ्ठल चोपडे, प्रवीण खामकर, मच्छिंद्र नगारे, अशोक पाटणी, मनोज साळुंके, अरविंद शर्मा, जहांगीर पटेकरी, मंगेश कांबुरे, भरत जोशी, विजय सारडा आदींसह मान्यवर व दिव्यांग व निराधार उपस्थित होते. तर तेवीस ऑक्टोबर रोजी सुनील महाजन यांचा वाढदिवस साजरा केला जातो. यंदाचा वाढदिवस ऐन दिवाळीच्या सणातच आल्याने महाजन यांच्या संकल्पनेतून दिवाळी आणि वाढदिवस दोन्ही एकत्र साजरे करून आनंद द्विगुणित करण्यात आला. यावेळी महाजन समर्थकांनी आणलेला भला मोठा केक दिव्यांग व निराधारांच्या साक्षीने कापण्यात आला. तसेच उपस्थित लाभार्थ्यांनी आकाशकंदील आणि दिवा उंचावत दिवाळीसह वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी सौ विजया महाजन यांनी दिव्यांग मुलांना स्वतःच्या हातांनी मिठाई आणि फराळ भरवून त्यांची दिवाळी गोड केली. विशेष म्हणजे यावेळी सुनील महाजन यांच्या मातोश्री श्रीमती शारदा महाजन यासुद्धा उपस्थित होत्या.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.